तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत कापसाला असं कोणतं खत आहे ज्याचा फक्त पंचवीस किलो वापर केल्याने आपल्या कापूस पिकाचे उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होऊ शकते, या संदर्भात अतिशय थोडक्यात मी तुम्हाला माहिती देण्याचा इथं प्रयत्न करतोय. मित्रांनो, होतं काय, आपण डी ए पी बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा, दहा सव्वीस सव्वीस किंवा आठ एकवीस एकवीस किंवा चौदा पस्तीस चौदा यांसारख्या खताचा आपल्या कापूस पिकाला तिथं वापर करतो. यांसारख्या खतामध्ये फक्त नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम याची मात्रा असल्याचं आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. परंतु आपल्या कापूस पिकाचा एकंदरीत जर विचार केला तर आपल्या कापूस पिकाला ह्या महत्त्वाच्या अन्नद्रव्यासोबत जे काही दुय्यम अन्नद्रव्य असतं तर त्याचीसुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असल्याची पाहायला मिळते. आणि दुय्यम अन्नद्रव्यामधील कापूस पिकाच्या सर्वोत्तम वाढीसाठी एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे तर ते म्हणजे मॅग्नेशियम. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचा प्रति एकरासाठी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये दहा ते पंधरा किलो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये दहा ते पंधरा किलो कंपल्सरी वापर करायचा आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम या अन्नद्रव्यामुळं आपल्या कापूस पिकामध्ये जे काही हरितद्रव्य तयार होतं म्हणजे फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण होऊन जे काही अन्नद्रव्य तयार होतं तर त्याला तिथं चालना मिळालेली पाहायला मिळते. आणि भविष्यामध्ये आपल्या कापूस पिकावरती जो काही लाल्या रोग किंवा पानं पिवळे पडणं किंवा लाल होणं हा जो काही प्रकार आहे तर तो फक्त आणि फक्त आपल्या कापूस पिकावरील जे काही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं म्हणजेच मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळं तिथं पडलेला पाहायला मिळत असतो. तर प्रति एकरासाठी निश्चितच कमीत कमी दहा ते पंधरा किलो पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये दहा ते पंधरा किलो आपल्याला कंपल्सरी मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याचा तिथं वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओचा सुद्धा तिथं जाऊन लाभ घेऊ शकता. आणि अधिक माहितीसाठी शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या त्या कमेंटचं लवकरात लवकर उत्तर मिळेल आणि तुमच्या मनामधला प्रश्न लवकरात लवकर सुटायला तिथं मदत होईल. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, आपलं इंस्टाग्रामवरती सुद्धा कृषिमित्र विशाल या नावाने पेज आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती सुद्धा फॉलो करू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभारी आहे.